ज्या वारकरी संप्रदायाचे आपण शिष्य आहे, त्या वारकरी संप्रदायाच्या नियमाच्या पुढे आपण गेलो नाही पाहिजे या मताचा मी. मी वारकरी संप्रदायाला मानतोय, म्हणून या धर्ममंडपातून बोलणं एका समाजाचं बरोबर नाही, म्हणून इथं ते बोलणं योग्य नाही. जसा बाकीच्यांनाही स्वतःच्या धर्माचा अभिमान आहे, तसा माझ्याही मला हिंदू धर्माचा गर्वही आणि अभिमान पण. त्यामुळे तुमची इच्छा असली तरी मी इथं नाही बोलू शकत. आणि खरं पाहिलं तर तुम्ही मला दुसरीकडे भेटत बी नाही. आता सध्या माणसं सप्त्यात भेटते, नाही तर मग लग्नात. मी बी सध्या सप्त्यान लग्नच धरले, कारण मला वेळ लागलेला आहे गोरगरिबांचे लेकरं मोठे करायचे. त्यामुळे ती लढाई मी नाही सोडत, काही झालं तरी नाही सोडत. तुम्हाला या पवित्र धर्ममंडपाच्या व्यासपीठावर शब्द आहे, तुमच्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंद आणि हसू बघितल्याशिवाय मी मागा नाही शकत. फक्त एकजूट राहू द्या, कष्टाचं चीज होईल तुमच्या. या वारकरी संप्रदायाच्या आणि या धर्ममंडपाच्या व्यासपीठावरून शिष्य या नात्यानं आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, परंतु या राज्यातले सगळे महाराज मंडळी आरक्षण आणि मराठा समाजाच्या एकजुटीवर अर्धा अर्धा एक एक घंटा बोलतात. त्यांना अधिकार आहे, कारण ती नारदाची गादी त्यांच्यासाठी. आपण शिष्य, त्या गादीवर बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. असं एकही गाव राज्यात नाही की ते कीर्तनात एकजुटीविषयी किंवा आरक्षणाविषयी बोललं जात नाही. तो त्यांचा अधिकार आहे, ते बोलतील. मला एवढा मोठा अधिकार नाही. त्यामुळे या व्यासपीठावर मी आज नाही बोलणार, कारण मला एकतर बोलता पण येत नाही. असं म्हणजे बंधन असले की बोलताच येत नाही मला. मला असं मोकळं पटांगण लागत, मग दनादन धुवून काढतो मी सगळ्याला, कोणी यावं द्या मला. आणि तुम्हालाही माझा शब्द आहे, तुम्हालाही शब्द आहे, काय कोणाला घाबरण्याची गरज नाही. मी आहे ना आता. आता कोणी काय करू शकत नाही. फक्त एकजूट राहू द्या. तुम्ही कोणत्या कोपऱ्याला राहा महाराष्ट्रातल्या.
खरोखरच या मराठवाडा युवा मंचाचं कौतुक करायला पाहिजे. यांनी खूप मोठा सोहळा आज घडून आणलाय. खरंच तुमचं टाळ्या वाजवून कौतुक आहे. असेच एकजूट राहा, एकजूट ठेवा. तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत, आल्या तर सांगत राहा. तुमच्या मदतीला सगळे धावून येतील, काळजी करू नका. पण आता एकजूट फुटू देऊ नका. काही झालं तरी एकजूट फुटू देऊ नका. तुम्ही आता कधी काही दुसरा कार्यक्रम घ्या, मग तुम्हाला सविस्तर सगळं बोलतो.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बंधनात
तुम आगे बढ़ो.
या वारकरी संप्रदाय.